मित्रांनो नमस्कार. आज आहे पाच जानेवारी दोन हजार चोवीस, दुपारचे बारा वाजत आहेत. आता लगेच दुपार आणि संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बहुतांश जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येत आहे. तर मित्रांनो, सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणूनच घेणार आहोत की कुठे कुठे पावसाची शक्यता आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा भाग आहे म्हणजेच मध्य प्रदेश, त्यानंतर उत्तर प्रदेश, बिहार या दरम्यान जो परिसर आहे या भागाच्या दरम्यान या ठिकाणी समुद्रसपाटीपासून पाच पूर्णांक पाच ते सात पूर्णांक पाच किलोमीटर उंचीवर वाऱ्यांची चक्राकार स्थिती या ठिकाणी निर्माण झालेली आहे आणि या प्रदेशामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ढगांची दाटी आपल्याला दिसून येत आहे आणि याचाच प्रभाव थोड्याफार प्रमाणामध्ये महाराष्ट्रावरती देखील आपल्याला आज बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आणि बऱ्याचशा जिल्ह्यांच्या वातावरणामध्ये मोठा बदल आपल्याला बघायला मिळणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी जर बघितलं तर विदर्भामध्ये नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच संसार आहे, घोटी, भंडारा, उमरेड, ताडोबा, त्यानंतर वर्धा, कोंढाली, आर्वी, वरुड आणि संसार या भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये वातावरणात मोठा बदल आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान या प्रदेशामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर पूर्वेकडच्या परिसरात जर बघितलं तर वारशिवनी म्हणजेच गोंदियाचा उत्तरेकडचा भाग वारशिवनी आहे, परसवाडा आणि शिवनी या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड, अंबागड चौकी, गडचिरोली, त्यानंतर चंद्रपूर आणि राजुरा या भागामध्ये हवामान हे दमट आणि कोरडे राहणार आहे. या भागात पावसाची शक्यता नसणार. त्यानंतर यवतमाळच्या आसपासच्या भागात म्हणजेच पांढरकवडा आहे, त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, उमरखेड, पुसद आणि कारंजा या भागात देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर वाशिमचा जो जेवढा पण आसपासचा परिसर आहे म्हणजेच कारंजा झालं, त्यानंतर हिंगोली आहे, त्यानंतर मराठवाड्यामध्ये लोणार आहे, सैलू, त्यानंतर नांदेड वाघल्याचा उत्तरेकडचा परिसर, परळी आहे, माजलगाव या भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. बऱ्याचशा भागामध्ये खास करून वाशिम, हिंगोली, लोणार आणि सैलूच्या दरम्यान आपल्याला मध्यम स्वरूपाचा पाऊस दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. आणि सोबतच नांदेड, वाघला, परळी, अहमदपूर, माजलगाव या भागात देखील हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान नाकारता येणार नाही. त्यानंतर अकोला, अमरावती, अचलपूर, अकोट आहे, खामगाव आहे, चिखली, बुलढाणा, त्यानंतर कारंजा, अमरावती या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्राचा जो दक्षिणेकडचा भाग आहे म्हणजेच या ठिकाणी बार्शी आहे, इंदापूर आहे, त्यानंतर बारामतीचा काहीसा भाग, करमाळा आहे, पेठ आहे, कैज आहे, लातूरचा आसपासचा परिसर, तुळजापूर या भागामध्ये देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण तर काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वातावरण सुद्धा आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर या ठिकाणी कोकण किनारपट्टीचा जेवढा पण परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये आज हवामान हे कोरडे आणि दमट असणार आहे. म्हणजेच रत्नागिरी आहे, चिपळूण आहे, सातारा, कोल्हापूर, त्यानंतर पुणे आहे, मुंबई आहे, त्यानंतर पालघर, डहाणू, त्यानंतर नाशिक व इगतपुरी हा जेवढा पण परिसर असणार आहे या भागामध्ये हवामान हे दमट व कोरडे राहणार आहे. या भागात पावसाची शक्यता नसणार. त्यानंतर छत्रपती संभाजीनगरचा आसपासच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. हवामान हे दमटच असणार आहे. या भागात देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे, परंतु या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. यासोबतच माजलगाव, मालेगाव आहे, त्यानंतर जळगाव आहे, नंदुरबार, त्यानंतर अहमदनगर आहे, अकलूज आहे. या भागात देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. या भागात पावसाची शक्यता राहणार नाही. एकंदरीत जर बघितलं मित्रांनो तर जर तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल या ठिकाणी मराठवाडा आणि विदर्भातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता मोठ्या प्रमाणामध्ये आज आपल्याला बघायला मिळत आहे. तर हा होता दिनांक पाच जानेवारी रोजीचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.